हर हर महादेवाच्या गजरात श्री क्षेत्र भातसई नगरी दुमदुमली आहे. महादेवीच्या भक्त गळ लावून आरूढ झाले आहेत, तर हजारो भक्तांच्या उपस्थितीत हा गळाचा सोहळा पार पडला. रायगड रोहा तालुक्यातील श्री क्षेत्र भातसई येथे महादेवीच्या यात्रेचा जनसागर उसळलेला पाहायला मिळाला. हर हर महादेवाच्या गजरात भातसई नगरी दुमदुमली आहे. हजारो भक्तगण यात्रेकरूंच्या उपस्थितीत गळाचा सोहळा हा सोहळा तसेच या सोहळ्याचे हजारो क्षण हजारो डोळ्यांनी भक्तिमय वातावरणात टिपायला मिळाले. रायगड रोहा तालुक्यातील श्री क्षेत्र भातसई येथील नवसाला पावणाऱ्या महादेवाचा यात्रा उत्सवास पालखी मंदिरात आल्यानं देवीची आरती घेण्यात आली. गळ टोचलेले भाविक गळ लावण्याच्या ठिकाणी सहा वाजून वीस मिनिटांनी आले. सायंकाळी सहा त्रेचाळीस वाजण्याच्या सुमारास मुख्य गळ असलेले महादेवीचे भक्त कृष्णा पांडुरंग रटाटे धाटाव यांना मुख्य गळ लावण्यात आले. लाटेवर अधांतरी गळ लावून हर हर महादेवाचा गजर होताच अधांतरी फिरवण्यात आला. लाटेवर देवी अंगात आलेल्या चिंतामणी खरिवले आरूढ झाले होते. यावेळी त्यांना सोबत खालच्या यशवंत नारायण जोशी गळ भातसई, भगवान कृष्ण शेळके जोळांबे, संतोष रघुनाथ खरिवले भातसई, संजय दुर्गाजी शिंदे झोळांबे, संदीप दत्तात्रय चौलकर लक्ष्मीनगर यांनाही गळ लावण्यात आले.